अपचनामुळे पोट जड होऊन वेदनाही होतात, अस्वस्थता, जळजळ, मळमळ असा त्रासही होतो. तर काही जणांना आंबट ढेकर येणे, उलटी होणे या समस्या देखील होतात. ज्यावेळेस आपल्याला अपचनाचा किंवा पोटदुखीचा त्रास होत असेल.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कधी कधी अपचनामुळे पोट जड होऊन वेदनाही होतात, अस्वस्थता, जळजळ, मळमळ असा त्रासही होतो. तर काही जणांना आंबट ढेकर येणे, उलटीचा त्रास होणे या समस्या देखील होतात. अपचन होणे, गॅस होणे, पोटदुखी होणे यावर अनेक औषधे घेऊनही फरक पडत नाही. तर अशा वेळेस जर तुम्ही पारंपरिक आणि घरगुती उपाय जर केला ना तर यापासून आपल्याला तात्काळ लगेचच फायदा जाणवेल. असा रामबाण घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी अर्धा लिंबू चिरून घ्या. यामधील बिया काढून यावर साधारण दोन चुटकी काळ्या मिठाची पावडर टाका. याप्रमाणे संपूर्ण लिंबूवर टाकून ही मिठाची पावडर पसरवून घ्या व दोन काळ्या मिऱ्या घेऊन याची देखील पावडर तयार करा व या काळ्या मिऱ्यांची पावडर देखील यावर याप्रमाणे पसरवून घ्या. आणि जिऱ्यांची देखील पावडर तयार करून घ्या. याचप्रमाणे दोन चुटकी यावर जिरा पावडर देखील टाका आणि याप्रमाणे हे तयार करून ज्या वेळेस आपल्याला त्रास होत असेल ना त्यावेळेस लगेचच हा संपूर्ण लिंबू चाटून चाटून पूर्णपणे खाऊन घ्या. किंवा असं जर आपल्याला खाल्ला जात नसेल तर एक कप भरून कोमट पाण्यामध्ये हा लिंबू पिळून घ्या आणि हे मिश्रण पिऊन घ्या. यामुळे पचन अगदी सुरळीत होते, गॅसच्या समस्या निघून जातात, करपट ढेकर निघून जाते व पोटदुखी तर तात्काळ थांबते. अगदी रामबाण आणि पारंपरिक उपाय असल्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट न होता पूर्णपणे लगेचच फायदा जाणवतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.